दादासाहेब, लोकसंख्येच्या प्रमाणात एक अशी मागणी होताना दिसत आहे की सर्वांना समान आरक्षण मिळालं पाहिजे, अशी मागणी होताना दिसत आहे. हे काय वाटते, हे योग्य मागणी आहे का?
नाही, मी पहिल्यांदाच आपल्या सर्वांना माहित आहे, पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात मी असं म्हणालो की मागणी काही करू शकता, तो आपला म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. मागणी करणं नंबर 1 हा भाग वेगळा, ती मागणी संविधानात बसते की नाही हा भाग नंबर 2. आणि म्हणून ज्यांनी कोणी मागणी केली तो त्याचा फंडामेंटल राईट आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. परंतु जेव्हा आपण संविधानिक चिकित्सा आरक्षणाच्या बाबतीत केली तर बाबासाहेबांचं 30 नोव्हेंबर 1948चं भाषण आपल्याला आठवावं लागेल. बाबासाहेब 30 नोव्हेंबर 1948च्या भाषणात संविधान सभेमध्ये म्हणतात की हे बघा, भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 नुसार कायद्यापुढे सर्व समान आहेत, पण ज्याला हजारो वर्षापासून धर्माच्या नावाखाली ज्याच्या हात बांधून ठेवले, ज्यांच्या विकासाच्या वाटा बंद केल्या, ज्याला संधीच दिली नाही, अशा वर्गाला दिलेली संधी म्हणजे आरक्षण, तो नियम नाही तर तो अपवाद आहे.
अच्छा.
आणि म्हणून ज्या ज्या वर्गाला विकासाच्या संधी बंद केल्या अशा वर्गासाठी बाबासाहेबांनी संधी दिलेली आहे. आणि ही संधी सुद्धा संविधानाचं फंडामेंटल राईट आहे, कारण 24 एप्रिल 1973चं जो जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं, सिक्री आणि त्याचे 13 जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिला की त्यांनी सांगितलं की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर आर्टिकल 12 ते 35 आहे आणि आपल्याला दिलेलं आरक्षण बेसिक स्ट्रक्चर मध्ये येतं, त्यामुळं ते कोणालाही द्यावं हा पोरखेळपणा आहे आणि याच्यात जातीवादी मानसिकता आहे. मला त्या नालायक माणसाला विचारायचं की बाबा लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या, तर मग खरंच तुझं मन साफ असेल, आरक्षणच का? मुळात आरक्षणाचं जे मूळ आहे ज्याला पाया म्हणतो ते संविधानाच्या आर्टिकल 17 मध्ये आहे. आर्टिकल 17 काय सांगतं? या देशातील अस्पृश्यता नष्ट करणे. अस्पृश्यता नष्ट करणे म्हणजे काय? इथे जोपर्यंत हे माणूस जातीच्या नावाने ओळखला जाईल तोपर्यंत आरक्षण असणार आहे. जेव्हा जात नावाचा शब्द शिल्लक राहणार नाही तेव्हा मागणी करणं ठीक आपण समजू शकतो, परंतु सध्याच्या घडीला ही मागणी करणं म्हणजे हा टोटल जातीवाद आहे आणि त्याची करणाऱ्याची भावना चांगली नाही. ठीक आहे, आपण मान्य करू, लोकसंख्येच्या प्रमाणात समान आरक्षण द्या. मग ही मागणी आरक्षणाच्या बाबतीत का ना, का ही मागणी शेतीच्या बाबतीत का नाही, ही मागणी सोन्याच्या बाबतीत का नाही, ही मागणी चांदीच्या बाबतीत का नाही, ही मागणी प्लॉटच्या बाबतीत का नाही? हिंमत असेल त्याला आव्हान करतो, जे कोणी असेल मनुवादी, हिंमत असेल तर मी भीम टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी Dadasaheb Shelke जाहीर करतो, हिंमत असेल तर करा सरसकट, जेवढी प्रॉपर्टी आहे, जेवढी साधनं आहे त्या देशामध्ये सगळ्याचं सरसकट समान वाटप करा, सोने, चांदी, प्लॉट, शेती इत्यादी इत्यादी जे काय असतील ते, मग करा आरक्षण बंद. असं म्हणलं की मिरच्या लागतात, बाकी काही नाही. जळफळाट आहे, काहीतरी मग स्वतःची खाजून घ्यायची, बाकी काही नाही.
दादा.